नमस्कार मंडळी.
नमस्कार.
या पा भरीत खायला.
मी जर सगळंच केलं सोनूश बाप्पा.
अगं, एक तीळ सात जणांना खाल्ला होता सोनूची मम्मी. किती वांग्याचं भरीत आहे?
तुम्हाला माहिती तो कसा खाल्ला होता?
कसा?
पहिले त्यांनी एक तीळ लावला.
हा.
मग त्या झाडाला तिळ आले.
हा.
मग ते झाडाचे तिळ लावले.
बाई, असं होतं का ते?
हा.
तो किती वांग्याचं भरीत केलं?
मी चार वांग्याचं, चार पाच वांग्याचं आहे.
तर खाऊ ना मग सगळेजण, काय होतं?
बरं, मग तस करू मग आता.
तर वांगे चुलीत भाजून घेतले.
त्याचे साल काढून घेतले, त्याला चांगले पवून घेतले, आळ्या उळ्याचे सगळे चक.
कांदा कापला.
हा, कोथंबीर कापली.
आणि हे काय एवढा?
अहो, मी ते ना असं हातानेच बारीक केला लसूण.
तर मंडळी, पहा किती लसूण घेतला.
लसूण जास्तच पाहिजे.
आणि इकडं मिरची पावडर घेतलं. तो डोळ्यावाशा भुकटा टाकायचा होता आपला टेस्टी काऊन?
डोळ्याशी बुकटाईन सोनूच बाप्पा, चटणी म्हणून खायचा कधी.
अच्छा.
आज आहे ना, तुम्ही माझ्या पद्धतीचं भरीत खाऊन पहा.
आणि हे काय घेतलं हे?
ते मॅगी मसाला आहे बाई.
भारताला कुठं टाकते का ग?
अहो, मॅगी मसाला टाकते, कमेंट मध्ये ताई पहा कसं सांगते, त्या बी टाकत्या.
आणि या मिरच्या?
ते मिरच्या तळून ठेवल्या ना तोंडी लावायला.
बर, चला मग तुम्हाला आता भारताची रेसिपी दाखवतो सोनूच्या मम्मीची. कढाईत तेल टाकेले आणि ह्यो गेला लसूण. लसूण जरा मांदळ वांदळ घेतला.
कारण की लसूणच, लसणाची चव राहते त्याला.
लसूण तिनं तळू बी नाही त्याला आणि लगेच कांदा टाकला त्याच्यात. आणि काय भरीत होणार आहे तो?
ह्यापासून जपा मपली रेसिपी ना तर मला दाखवू द्या जा. त्याला माझ्या पद्धतीने केलं की आवडतं.
अच्छा, हलिव हलिव.
आता हे दोन्ही बी छान तळू द्यायचं. पा, चुलीवरच वांगे भाजलेले आणि चुलीवरच भरीत. आता पा कसं ते.
तो चुलीवर कसे भाजले? आम्ही नाही का लहानपणापासून जे आहे तर आहारात भाजतो चुलीमध्ये.
मी बी आरातच भाजले.
तर हे तेल नंतर टाकायचं, पहिले टाकायचं नाही.
कशाचं पहिले टाकायचं, जसं कमी वाटलं डबल टाकायचं थोडं.
अच्छा.
त्याची काही माप नाही मागे.
आणि ढन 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 जाळ लावायचा.
निब्बर काढायचा.
हा.
दुपार नाही होत मग.
आणि तेल जरा पचा पचा टाकायचं.
काहून चांगलं लागतं चोपडं.
आणि कढाई अशीच घ्यायची बरं का, काळी.
तसं नाही सोनुष पप्पा.
त्याच्यात लय टेस्टी होत.
तसं नाहीये.
कसं आहे मग?
ती आता ही जुनी कढाई आहे ना, आपण नव्या कढाई घेतल्या आता दोन.
हा.
एक कामगार योजनेची आणि एक आपल्याला तिकून आलेली. तर ही कढाई मी चुलीसाठी केली.
बाई.
हा, आता हिला काळच राहू द्यायचं. जेव्हापासून आमच्या आई आमच्यात राहायला आल्या ना, तेव्हापासून आम्हाला रोज चुलीवरच खायला भेटू राहिलं. आम्ही येतच नव्हतो इकडे जास्त, कधी मध्ये करायचं.
पण आता चूल पेटलेली राहते, लगे इकडंच करू वाटतं सगळं.
ती फोडणी या वांग्यात टाकते भरताच्या.
मी तशी नाही टाकत बाई.
तर आता हिची रेसिपी आलं की बरं.
मग आपले आलं की. पहिले तर मी कांदा आणि लसूण इतकं छान तळू देते.
तळू राहिला पहा कांदा मस्त.
मग.
असा खेळला पाहिजे तो.
असा तेलात.
तेलात.
मोकळा चाकळा खेळायला पाहिजे.
बरेच लोक म्हणते की तेल खाणं चांगलं नाही राहत त्यांना. हार्ट
काही काही भाज्याला ना तेलाची बी चव राहते. आता या भरिताला कसं आहे, तेल जास्त असलं ना तर चवदार लागतं पा.
तेलानं हार्ट अटॅक येतो म्हणते.
हो.
पण ह्या पा, एक ना एक दिवस तर मरणच आहे. आणि माणूस 50 वर्षापर्यंतच जगला पाहिजे माझ्या हिशोबानं.
सोनू बाप्पा, तसा विचार केला तर मला लय वाटतो की मग 20च वर्ष राहिली, म्हणजे का आता मी 20 वर्षात मरण का? मग जगणंच नाही झालं पोटभर.
50 वर्षाच्या पुढं जगणं म्हणजे खायला काळण भुईला भारी. तिथून पुढं लेकरा बाळाच्या हातात कारभार जातो.
पण मरू नाही वाटत बरं बाई मला, कसं बी असलं तर.
तर तिथून पुढं माणसाला काम होत नाही, काही नाही, तर मग जगून तरी काय फायदा आहे? जवरक आहे ना आपण तवरक जे वाटलं ते पोटाला खायचं मन भरून.
पा, छान तळू राहिला ना हे बघ.
तर आपला कांदा पहा असा लाल लाल चटक झाला लगे.
आता तळला छान कांदा बरं.
हाव.
लेबीने जळू द्यायचा मग.
करपुनी द्यायचा.
नाही.
चला आता पुढचं टाका, काय टाकणार आहे?
लाल मिरची आणि थोडी हळद घेतलेली आहे.
तर लाल मिरची आणि हळद गेली आपल्या भरतात.
आता ही मॅगी मसाल्याची पुडी मी फोडून ठेवली, ही मी अर्धी टाकणार आहे बरं का.
तर यो मॅगी मसाला गेला. हे
एक पुडी दोनदा वापरायची, 5 रुपयाला भेटती.
हिची पाहून काही रेसिपी करू नका बरं का. आम्ही असं समजा की फक्त आम्ही दाखवू राहिलो तुम्हाला. एखादी बाई घरातली करायची या असं भरीत तोयवानी नवऱ्याला खाऊ घालायची, नवरा तिला कुटायचा धरून हे काय केलं म्हणून. तर हे तुम्ही फक्त एंटरटेनमेंट म्हणून पहा, करमणूक म्हणून बरं का. या असं काही करायचा प्रयत्न नका करू. मीठ टाकणं पडतं की नाही याच्यात? तो रेसिपीत जसं मीठ जातं का नाही?
माझ्या रेसिपीत कोणत्या भाजीत थोडं मागून मीठ जातं.
अच्छा, तर पुढून काही मीठ टाकू नका, मागून टाका तुम्ही भरतात मीठ. मागून जातं सोनूच मम्मीच्या रेसिपीत मीठ. तर हे चाललं पहा आता मागून मीठ चवीपुरतं.
तसं मला आहे ना लहानपणीपासून मीठ नाही कळत, मग मी अंदाजे टाकते. मला आळणी खरट बी जास्त काही कळत नाही, म्हणून मी काय करते, कधी बी कमीच मीठ टाकते. आळणी होऊ देते पण खरट नाही होऊ देत.
तुला मीठ कळत नाही तर मग समजा एखाद्या वेळेस जेवणात मीठ नसलं तू तशीच खाती का?
अहो डायरेक्ट नसलं ना ते कळतं, पण असं थोडंफार कमी जास्त असलं ना तर ते काही मला कळत नाही. तुम्ही घेतलं का मी घेते असं.
तर आज चुलीत वांगे भाजून चुलीवर कढाईत केलेलं भरीत हाय पा, आणि हे भारी दिसू राहिलं.
खायला बी भारीच लागणार सोनूच पप्पा.
आता ज्याची त्याची पद्धत राहती भरीत बनवायची. कोणी टमाटर टाकतं, कोणी काही टाकतं.
टमाट्यानातले थंड लागतं ना तुम्हाला सांगतो.
हा, तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का बुवा का?
कमेंट मध्ये सांगा ताई, काही टाइम नाही लागत त्याला.
तर ह्या असं भरीत तयार झालं मंडळी.
हाव.
आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही सोनूच्या मम्मीची
रेसिपी पाहिली तर आणि तुम्हाला जर हा साधं भोळं भरीत जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट मध्ये सांगा.
साध्या बोळ्या भरताची.
म्हणजे सोनूच पप्पा कशी गपचूप राहते पा.
हा, आणि असं काही घरी करून पाहू नका, नवरा हानीन तुम्हाला बरं का धरून. तर हे मी सोन्याचा पप्पा आहे म्हणून खातो, मग बायको पुढं काही चालत नाही म्हणून. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय.